नमस्कार मित्रांनो. <laughs> मी काय केलं मित्रांनो, हो असं हात ठेवलं ना, असं म्हणलं आता हा हात तर असा आहे. चला ते विषय सोडून द्या. आपण ब्लॉग घ्यायचा विषय काय सांगू का मित्रांनो? मी तुम्ही व्हिडिओ प्ले व्हायच्या आधी थंबनेल बघितला असेल, टायटल बघितलं असेल, आज मी आज व्हिडिओ कशाबद्दल करतोय आणि का करतोय. मित्रांनो, सोमनाथ वाघमारे सोमनाथ वाघमारे कॉमेडियन आणि Akshay comedy vlogs यांची त्यांची ओळख माझी कशी झाली ओळख बघा. सोम सो सोम सोम सोमनाथ सरांची आणि माझी ओळख कशी झाली मित्रांनो. त्यांची माझी ओळख होणं एक हीच खरं तर महत्वाचा पॉईंट सांगायचं तर त्यांची माझी ओळख म्हणजे की असे इन्स्टावरती झालती माझी त्यांची ओळख. इन्स्टावरती नाही, पण तुम्हाला त्यातलं सोल्युशन सांगतो मी. असंच मी त्यांचे ब्लॉग बघत होतो, ब्लॉग मग खरं आहे ते मी सांगतो बरं का ब्लॉगमध्ये. मी त्यांचे व्हिडिओ बघितला, मग ते काय त्यांनी एका व्हिडिओमध्ये पार्सलवर आणलेलं, मग त्यावर त्यांचा नंबर दिसला. मी तो मी स्क्रीनशॉट काढला व्हिडिओचा. स्क्रीनशॉट काढल्यानंतर तो नंबर घेतला, मोबाईलवर मध्ये सेव्ह केला. त्याशी लय कॉन्टॅक्ट करायचे प्रयत्न केले, कॉन्टॅक्ट म्हणजे भरपूर कॉन्टॅक्ट केले, इन्स्टावरती मेसेज केले. मग एक मेसेज आला हाय म्हणून मी तो मेसेज पाहिला, पुन्हा त्यांना कॉल करायचो, कारण की मला ॲक्टिंग शिकायची होती ना, मला काम करायचं शूटिंगमध्ये इच्छा इच्छा होती, कॉन्फिडन्स. आमचे ओळख होणे ओळख होण्याची गोष्ट म्हणजे मित्रांनो एक चौदा चौदा पंधरा सोळा सोळा सत सतरा साली आमची ओळख झाली बघा. दोन हजार चौ सोळा सतरा जूनला आमची ओळख झाली दोन हजार बावीसला सोमनाथ सरांची माझी. मग त्यांचं माझं कॉन्टॅक्ट झालं. मग कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांना म्हणलं असं असं म्हणून मला ॲक्टिंग करायची. ते म्हणलं पुन्हा त्यांनी ओके, मग ते म्हणलं पुन्हा पांडुरंग सरांकडं, पांडुरंग सरांचा नंबर दिला. मग पांडुरंग सरांचा नंबर दिल्यानंतर मग पांडू सरांनी म्हणले, पांडू सर म्हणलं टीम असं झालं, टीममध्ये टीम लय फुल आहे. मग काय झालं बाबा मित्रांनो, पुन्हा सोमनाथ सरांचं माझं कॉन्टॅक्टच ॲटोमॅटिक काय काय झालं कोणाच तो बंदच झालं. मी पुन्हा पांडू सरांना कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टवरती करायला लागलो. पण असंच पांडू सरांना बोलत बोलत मी कधी मध्ये करायचो सोमनाथ सरांना कॉल, आता पण करतो मी. मग पांडू सरांना असंच व्हॉट्सअप मेसेजवरती बोलत बोलत मग मग त्यांचा एक सतरा सोळा एक बघा महिना, एक महिन्याने बघा एक हा महिना जून महिना गेला बावीसला, आणि जेव्हा जुलै जुलै बी संपत आलता, जुलै हा संपतच आलता, एक महिन्यानंतर मला ऑलरेडी सोमनाथ सरांनी बोलवलं. डेट काय माझ्या लक्षात नाही बोलवले. मग पांडू सरांच्या त्या टीममध्ये काम केलं, त्या गोष्टी केल्या. मग सोम सोमनाथ सरांची माझी तिथनं पुढं ओळख झाली. मग तिथनं पुढं असं मी मॅसेजवरती बोलत राहिलो, चॅटवरती बोलत राहिलो, कधी मध्ये मी फोन करायचो. आणि त्यांचा माझा भेटण्याचा प्रसंग म्हणजे त्यांना असं चॅटिंगवरती बोलायचं का व्हिडिओ कॉल करण्याचा प्रसंग आला नाही, काय नाही. मग त्यांचं ना असं अचानक योगायोग आलं की माझं काम निघलं त्यांच्याकडं. बाबा म्हणलं अश कामानिमित्त भेटणं तरी होईना आणि बोलणं तरी होईना या गोष्टी. मग काम निघलं, मग काम गेलं निघलं, मी गेलो त्यांच्याकडं भेटायला, भेटलो हे बोललो त्यांच्याशी. मग असं असं माझं चॅनलचं काम होतं, व्ह्यूज व्ह्यूज येत नव्हते आणि आपले सबस्क्राईब जर काय वाढत नव्हते, ते मग चॅनल काय डाऊन इम्प्रेशन डाऊनमध्ये आलं. आता कसं टाट दिसणं बरं आहे बघा, तसं इम्प्रेशन डाऊनमध्ये आलं. मग त्यांच्याशी बोललो. मग त्यांचं एक माझी प- पहिली भेट, पहिली भेटीचं रिॲक्शन लय भारी. माझा व्हिडिओ बघा तुम्ही, यूट्यूब चॅनल आहे बघा आपल्यास. आता हा व्हिडिओ संपल्यानंतरच तुम्ही एक स्क्रॉ बॅक यायचं, त्या चॅनलवरती स्क्रॉल करायचं, खाली व्हिडिओ दिसन. सोमनाथ सरां सोमनाथ सरां भेटून माझी माझी पहिली रिॲक्शन, पहिली भेट कशी झाली बघा. सोमनाथ सरांची माझी पहिली भेट कशी झाली बघा. तर त्या तो व्हिडिओ अपलोड केला, यूट्यूब चॅनल आहे बघा, बघितलं नसतं आताच बघा, नाही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, नक्की चेकआउट करा. मग तिथून हा बोलणं झालं, आता गोष्टी पहिलो एकच नंबर मित्रांनो. सोमनाथ सरांना भेटण्याचा माझा प्रसंग म्हणजे असा लय मत ॲक्च्युअल आहे. मग त्यांना सांगितलं असं असं गोष्ट. मग तिथनं पुढं टीममध्ये घेतलं त्यांनी. आधी वाट सोमनाथ सरां व्हिडिओ पा सोमनाथ सरांना ऑडियन्स ती म्हणलं, सोमनाथ सर म्हणलं मला एक व्हिडिओ क्लिप पाठव तुझी एक ॲक्टिंगची. मित्र पहिला रील स्टार होतं. मग मी काय केलंय, इन्स्टावरचे माझे रील्स ते एक रील्स दोन दोन तीन रील्स मी डाउनलोड केले व्हिडिओद्वारे. मग त्यांना व्हॉट्सअपला व्हॉट्सअपद्वारे मी शेअर केल्या. मग व्हॉट्सअपला शेअर केल्यानंतर त्यांनी जस्ट पाहिलं, जस्ट मग जस्ट पाहिल्यानंतर लगेच एक मला हा मग असं असं गोष्ट आहे, टीममध्ये घेतला का भारी ॲक्टिंग करतोय. मग एकच माझं बघा सिलेक्शन झालं. माझं जेव्हा त्या व्हिडिओ मार्फत सिलेक्शन झालं त्या टाईम तसंच माझं पांडू झालं पोत्रास त्या एपिसोडमध्ये पण डुबलेली सिलेक्शन झालं माझं. आणि त्या टायमाला माझ्याकडे पांडू सराची माझी मा त्या टायमावर भेट बीट पहिलीच होती ना. सोमनाथ सरांना भेटायच्या आधी पांडू सराची माझी पहिली भेट वेगळीच होती.
भेटलो बघा. आणि तो पण माझ्या सर सरांना वाट वाटत होत, सरांना वाटायचं, पांडू सरांना वाटायचं अरे ह्याला तर बोलवलंय खरं, पण ॲक्टिंग कसा करतोय काय हे त्या गोष्टी. मग पुन्हा मी गेला होता, शूट दिलं मला, रोल बिल दिलं मला, काही स्क्रिप्टिंग, मी आधीच कॉमेडी व्हिडिओज करायचो, मला काही वाटत नव्हतं कॅमेरा वा पुढं कॅमेरा आहे, मी एवढं विचारच करत नव्हतो पुढं कॅमेरा आहे म्हणून. आपलं मला पुढं मित्र आहे म्हणून मी एवढं विषयच क्लोज करून देत होतो. जाऊ दे म्हणलं कुठे इग्नोर करायचं, आपलाच कॅमेरा आहे, आपलेच ऑडियन्स आहे, आपल्याच ह्या त्या गोष्टी, तर मग जाऊन दिलं. मग असंच पांडू सरांचं माझं पहिलं शूट एक तो तो शूट माझा वन टेकमध्ये झाला, वन टेकमध्ये माझं ते शूटिंग झालं, पांडू झालं पोत्रात एक झालं बघा, एकदम फर्स्ट क्लास झालं माझं शूट. चला सोमनाथ सरांची माझी झाली, पण ह्या बा दुसरा एक व्हिडिओ करणार आहे मी सोमनाथ सरा सरां सोमनाथ सरांच्या टीममध्ये काम करणार आहे मी, असा एक व्हिडिओ करणार आहे मी, लवकरच बघा. हा व्हिडिओ इथं संपवतो, व्हिडिओ मोठा झाला आहे. तुम्हाला सोमनाथ सरांची भेट कशी कशी झाली हा व्हिडिओ लवकरच येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय भारत.